इथं बोलवण्याचं दोन उद्देश आहेत इतर मी मोस्टली मोठ्या प्रेस लातूरलाच घेतो आता अवसा जरा मोठा व्हायला लागला हे तुम्हाला दाखवायसाठी मी खास या ठिकाणी बोलवले एकूणच तुमच्या आल्यानंतर मोस्टली अवसाला तुमचं काही काम पडत नाही आमचं काम लातूरला पडत आहे लातूरकरांचा अवसर काय पडत नाही आलात तर माझी विनंती आहे जरा फेरफटका मारा आजूबाजूला कामं चालले आहेत सगळे कसे चाललेत काय चालले आहेत काय बघा आणि काय सूचना तेही सांगा प्रथम आपल्याला सगळ्यांना मी दिवाळीच्या निमित्तानं अडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो आवश्याचा आमदार म्हणून राज्य शासनाचं मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं पूर्ण मंत्रिमंडळाचाच मी मनातून आभार मानतो की अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना भरीव अशी मदत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यापूर्वी कधीही मिळाली नाही इतकी मोठी मदत जवळपास बत्तीस हजार कोटीची मदत यानिमित्तानं मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे त्यामध्ये एकोणतीस जिल्हे होते दोनशे त्रेपन्न तालुके होते पुन्हा रात्री काय तालुके वाढलेत टंचाईमधून घेतलेले त्याची ही यादी रात्री उशिराबाईला निघाला आहे तेही आलेलं आहे साधारण राज्यामध्ये नव्वद लाख हेक्टर जमीन ही बाधित झालेली आहे आणि यासाठी साधारण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज या निमित्तानं शासनाने दिले आणि त्यात त्यात जास्तीत जास्त फायदा मराठवाड्याला होणार आहे आणि बघितलं तुम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत जे सर्वे झाले होते त्याचे पैसे पण पडत चालू झाले हे पण पैसे पाळायला चालू होतील एन डीआरएफच्या माध्यमातून मिळणारे आठ हजार पाचशे आणि बाकी आमचे दहा हजार रुपये हे टप्प्याटप्प्यानं मिळायला चालू होतील दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला या निमित्त चालू होतील साधारण कोरडवाहू जिरायत शेतकऱ्यांना हेक्टरही अठरा हजार पाचशे आठ हजार पाचशे एन डीआरएफचे आणि राज्य शासनाचे दहा हजार रुपये असे आपण देतोय हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये आपण देतोय बागायतदार शेतकऱ्यांना हेक्टर बत्तीस हजार पाचशे रुपये आपण देणार आहोत ती जी क्षेत्र मर्यादा होते दोन हेक्टरची दोन हेक्टरच्या पुढे राज्य शासन बेर करणार आहे म्हणून तीन हेक्टरपर्यंत आपण केलेलं आहे आणि इथं कुठेही काही गैरसमज झालेले आहेत अल्पभूधारक आणि भाऊभूजारक हा कुठेही भेदभाव ठेवला नाही इनफॅक्ट पूर्वी जनावरांना भरपाई देत असताना आपण तीन जनावरांपर्यंत द्यायचो शासन का पण आन आता जितकी गेली असती तितकी काय काय शेतकऱ्याची दहा लाख जनावरं गेलेली आहेत तर तीनची कॅप काढलेली आहे आणि जितकी जनावरांची लाव झालेला आहे त्या सगळ्यांना आपण शासन या निमित्तानं पैसे देणार आहे खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस पूर्वी पाचशे द्यायचो आपण आणि किती दहा हजार वाढले आहेत सत्तेचाळीस हजार रुपये आपण आता द्यायला चालू केलेलं आहे आणि त्यात नरेगाचे पैसे साडेतीन जवळपास तीन लाख रुपये ऍड होणार आहेत साडेतीन लाख रुपये जवळपास शेतकऱ्यांना या निमित्तानं मिळणार आहे त्याचबरोबर पीक विम्या संदर्भात पीक विम्याच्या कंपनीसोबत शासनाचे प्रतिनिधी स्वतः कृषी मंत्री आणि कृषी सचिव हे बसून मिनिमम मॅक्झिम मिळत चांगलंच आहे पण मिनिमम सतरा ते अठरा हजार रुपये प्रत्येकी मिळतील अशी शासनानं हमी घेतलेली आहे तेही तुम्हाला या ठिकाणी या निमित्तानं मी करू इच्छितो त्याचबरोबर विहिरीला नुकसान कधी आपण देत नव्हतो पूर्वी पण या निमित्तानं शासनानं कुठल्याही विहीर बसत नाही एनडीआर मध्ये बसत नाही एस मध्ये बसत नाही तरी पण शासनानं या पडझडीमध्ये अनेक ठिकाणी वीर वाहून गेले आहेत किंवा विहीर मध्ये गाळ साचलाय वीर पडल्या आहेत त्यांनाही तीस हजार रुपये मित्र मदत करणार आहे त्याचबरोबर एकूणच टंचाई माननीय मुख्यमंत्री महोदय उजनीला आले होते त्यावेळी त्यांनी घोषणा केली होती की टंचाई समजून म्हणजे जसं जनतेची मागणी काय होती ओला दुष्काळ ओला दुष्काळ हा शब्द काय शासनाच्या दक्षामध्ये नाही आहे परंतु टंचाई टंचाईच लागू केली त्यामुळे टंचाईच्या काळामध्ये जशी फी माफी असते परीक्षा फीस माफी मसुली कर माफी कर्ज पुनर्गणित करणे या सगळ्या बाबी या निमित्ताने या निमित्ताच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत त्याचबरोबर मनुष्यळी झाली तर चार लाख रुपये आपण देतो शासनाच्या माध्यमातून दुप्त जनावर गेला तर सवतीस पाचशे देतो ओढकाम करणाऱ्या जनावर म्हणजे जा बैल रेडा त्यासाठी बत्तीस हजार रुपये आपण देतो वासरू गेले तर वीस हजार रुपये देतो मेंढी जगावी तर चार हजार रुपये देतो कोंबडी गेली तर शंभर रुपये देतो हे सगळं देत असताना तीन चिज मर्यादा मात्र आता जेवढे गेले तेवढे केलेली आहे आता काही ठिकाणी घरं पाण्यामध्ये होती त्याला शासन दहा हजार रुपये देत आहे काय भिंत पडली असेल खचली असेल तर त्याला चार हजार हो रुपये देत आहेत ते ऑलरेडी जे नियम आहेत त्या नियमाचे कसलीही बदल या निमित्तानं केलेली नाही एक ॲडिशन केलेलं आहे काही ठिकाणी दुकानं उजव झालेली आहेत मग किराणा दुकान असेल किंवा गावातलं मार्केट असेल पाऊस पूर आल्यामुळं जसं पुराचं पाणी आलं उजनी आमच्या पुराचं पाणी डायरेक्ट गावात आलं असेल असं बऱ्याच ठिकाणी झाले होळी झालेलं आहे शिवणी भुजलेली आहे त्या भागात झालेलं आहे त्यानिमित्तानं आणखीन औराच्या भागामध्ये काय झालेलं आहे ना मांजरा काठ आणि तावारचा काठ ह्या गावात पाणी आल्यामुळे काही दुकानात नुकसान झालेलं आहे तर त्या दुकानदाराला पन्नास हजार रुपये आपण शासनाच्या माध्यमातून द्यायची घोषणा या निमित्तानं झालेली आहे त्याचबरोबर मोठी साधारण दहा हजार कोटी रुपये तरतूद एफ डी आर प्रोग्रामसाठी केलेली आहे जे प्रोग्राम आपले जातात त्यानिमित्तानं इतकी मोठी तरतूद ह्यावेळेस पहिल्यांदा झालेली आहे आणि विशेषतः लातूर उदगीर आणि तेलंगा या भागामध्ये मोठी पुलं वाहून गेलेली आहेत रस्ते होऊन गेलेले आहेत आमच्या तिन्ही तालुक्याचा प्रोग्राम या निमित्तानं सबमिट झालेला आहे आणि ते मला खात्री शासनाकडून या निमित्तानं ही होईल काही मंडळामध्ये जसं मी आता सांगितलं की सर्वे झाले तीस ऑक्टोबर पर्यंतचे त्यांना पैसे पडायला सुरू झाले पण त्यांना पण पैसे घेतले आपण दहा हजार देणार आहे कारण आठ हजार पाचशे पडले नियमानं पण आता जी घोषणा केली दहा हजाराची एक्स्ट्रा राज्य शासनाची ती दहा हजार रुपये पण त्यांना पण आपण देणार आहोत एकतीस ऑगस्ट पर्यंत सर्वे झालेत त्यांनीही काय हवाल दिलवायचं कारण नाहीये त्यांनाही याच्यामध्ये आपण घेतलेला गे, हे विशेष या निमित्तानं आहे त्याचबरोबर ई केवायची जी अट होती ती अट आपण आता शिथिल करण्यात आली आहे आणि आयटेकच्या माध्यमातून डेटा गोळा करण्याचं शासन काम करत आहे त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की शासनाने जेवढी मदत देत आहे तेवढी मदत मी स्वतः आमच्या एनजीओ मार्फत घोषणा केलेली आहे आणि त्याचंही सध्या कामकाज चालू आहे आकडेवारी घेणं चाललेलं आहे त्यानिमित्तानं माझ्या मतदारसंघातील आता काही मतदारसंघ जरी नसला तरी तालुक्याची लोक माझ्याकडे सकाळी येऊन गेली आम्हाला घ्यावं म्हणून तर त्यांनाही घ्यायचा विचार चाललेला आहे जसं ते भारत सरकार उजनी एक गाव तर बाजूची गाव आहेत आपले दोन तीन गाव आहेत मी सगळ्यांना घेणार टाका वगैरे तर ती सकाळी सकाळी लोक येऊन गेले माझ्याकडे साहेब आम्ही काय केलंय तालुक्यातलेच आहोत सर्कल घ्यावं लागेल तसं प्रेशर माझ्यावर यायला लागलेला आहे की साहेब आम्ही तालुक्यातले जाऊ शेवटी आम्ही मतारसंघात नसले तरी तालुका आमचा आहे म्हणून ह्या दोन तीन दिवसांमध्ये फोन अधिकाऱ्याकडे पण बरेच लोक प्रेशर करत आहेत मतदारसंघ घेऊन चालणार नाही तर तालुका घ्या अशी मागणी त्या जनतेकडून त्या सरपंचाकडून वगैरे यायला लागले तेव्हा तोही सकारात्मक विचार या निमित्तानं आपण करतोय म्हणजे त्यामध्ये आणखी माझी वाढ होईल जे काही मी घोषणा केलेली आहे गोष्टीमध्ये थोडेफार आणखीन जे काय वाढेल ते वाढेल असं एकंदर मानसिकता आपण आज सकाळी तयार केलेली आहे शेवटी टाळता येणार नाही अशी परिस्थिती नाही नाही मी घेऊ शकत मतदारसंघ म्हणलेला आहे मी मतदारसंघाच्या बाजूला आहे सॉरी एक मे माझं होत्या ना माझ्यानंतर पुन्हा बोलू आपण तर खरं म्हणजे मी साधारण अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस गावाला जाऊन आलो प्रत्येक गावकडची इच्छा होती मी यावरून पण प्रत्येक ठिकाणी शकत नाही एकशे ब्याऐंशी गावं जवळपास आहेत गावात अंडा वाड्या त्यामुळं मी इथला सगळा परि आढावा घेऊन पत्रकार परि सॉरी कॅबिनेटच्या अगोदर मला जाऊन भेटायचं होतं मुख्यमंत्र्यांना कृषी मंत्र्यांना यांना म्हणून त्यांना भेटून मी ते आग्रह केला की तीन हेक्टर दोन हेक्टरची मर्यादा सोडून तीन हेक्टरपर्यंत जावं आणि जनावरांना जी कॅब लावलेली आहे तीन जनावरांची ती काढावी आणि अर्थभूधारक आणि भूभुधारक हा भेद काढावा यासाठी मी मुख्यमंत्र्यांनाही भेटलो कृषी मंत्र्यांनाही भेटलो आणि आपल्या पालकमंत्र्यांना भेटलो मी ती पोस्ट पण त्यावेळेस केलेली आहे आणि मला आनंद आहे की माझी मागण्या सगळ्या शासनानं मान्य केल्या त्याबद्दल पुन्हा एकदा मी शासनाचे या निमित्तानं आभार मानणार आहे मी जी घोषणा केली होती वैयक्तिक लाभाच्या संदर्भामध्ये त्याचा कार्यक्रम येत्या पंधरा तारखेला हरिभक्तपरायन घेर महाराज शेखर यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योजक आणि समाजसेवी बी बी साहेब यांच्या हस्ते या पूर्ण चेकचं वाटप त्या दिवशी होणार आहे त्याचबरोबर दिवाळीचं किट पण आपण पन या सगळ्या पीडित लाभार्थ्यांना पीडितांना आपण या निमित्तानं देणार आहोत जेणेकरून काही ना काही या निमित्तानं आपल्याकडून जावं अशी एक या निमित्तानं आपला एक साधारण विचार आहे एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे बाकी तुम्हाला आता फ्लोअर ओपन आहे नाही मी माझ्या बोलतो बोलतो दुसऱ्याच काय मला कोण कसं वागावं जास्तीचा विषय मी माझं मी शकतो मी सल्ला द्यायला एवढा मोठा नाही मी सगळ्यात अ किमान जिल्ह्यापुरते विचार केला सगळ्यात लहान आमदार मीस आहे स बाय ऑन मीन्स त्यामुळे मी काय बोलणार नाही त्या विषयावर

जनावर गेला असेल तर बत्तीस बैल गेला असेल तर बत्तीस त्यांचे बत्तीस आमच्या यांचे होते होते जनावर गेला असेल गाय म्हैस गेली असेल तर सदतीस पाचशे त्यांचे सव्वीस पाचशे आमचे एकूण उद्देश काय आहे शिळी गेली तर चार हजार त्यांचे चार हजारचे कुंबडी शंभरला शंभर म्हणले कुंबडी शंभरला येत नाही मला कोणाला कळाला मी खात्या सर्व माहिती नाही मला पण मला आमच्याकडे सांगितलं शंभरला कोंबडी येत नाही बघा किती पाहिजे पाचशे द्या ठीक आहे पाचशे देऊ एक का कोंबडीला शंभर रुपये सरकारचे पाचशे रुपये माझे असं करून आपण सहाशे रुपये देणार पण एक आहे अनेकदा मला विचारलं गेले बाबा हे खर तर आ, मला एक दोन गोष्टीवरून हे जाणवलं हे करणं गरजेचं आहे सगळी आहे आणि मी माझ्या भाषणात प्रत्यर्पण केलेलं आहे बैलाला बैल घातला पाहिजे गाईला गाय घेतली पाहिजे शिळ्या शिळी घेतली पाहिजे आणि म्हशीला म्हैस घेतली पाहिजे का तर आज समजा एखाद्याचं म्हैस गेलीय का शेतकऱ्यांना सांगितलं मला की साहेब माझ्याकडे म्हैस होती दुप दोन वेळेस दूध द्यायची संध्याकाळी दूध आम्ही घरी ठेवायचो सकाळ दूध आम्ही विकायचो चारशे रुपये यायचे घरी लेकरं पण दूध घ्यायचे आम्हाला दूध खायला मिळायचं पण ते दूध गेलं मैस बिकायची आणि आपण देणार किती सरकार सदूच पाचशे आज कुठलीही मैस सतरा हजारची खाली नाही आहे साठ सतरा हजाराच्या त्यामुळं मी विचार केला की के बाबा हे घर पण चाललं पाहिजे याचं घरा पण बंद झालेला आहे लेकरचं दूध तुटलेलं आहे त्यामुळे त्यांनाही दूध मिळालं पाहिजे म्हणून मी असा विचार केला दुसरे एक माझ्या कामावर गोष्ट आली की दोन बैल होती एक बैल वाहून गेला एक बैल राहिला तर नक्कीच दुसरा बैल तो एक बैल सोसू शकत नाही दुसरा बैल घेऊ शकत नाही बत्तीस येते काय कुठलाही ये बैल आज पन्नास सहाच बैल म्हणते पन्नास हजार खाईल नाही आहे त्यामुळे किमान पक्षी त्याला पन्नास हजार रुपये मिळावे या उद्देशानं आपण बत्तीस सरकारचे बत्तीस आपले चांगला बैल येऊ शकतो बैलाला बैल मिळाला तर औट चलतो गायला काय मिळाली दुध चालतं म्हशीला बैस मिळाली त्याचं घर बी चल दूध बी राहतं हा विचार करून मी हा निर्णय केला आणि याबद्दल मी सोशल मीडियावर बघतो मी सांगितलेच नाही माझ्या वाररूमधून फोन चालले त्यांना त्यांना मी, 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 मी तर ते मी ते घेऊ शकत नाही मी त्यांना गळ घालतोय की तुम्ही बैलाला घेतला पाहिजे पाहिजे म्हणजे आता आपण तर घेऊन देऊ शकत नाही तर आपण आव्हान करू शकतो ते आव्हान आपण करतो आणि मी ते त्या दिवशी घेण्यास महाराज बोलणार आहेत या विषयावर बीबी ठोबरे पण बोलणार आहेत जेणेकरून शेतकरी प्रवृत्त होतील आणि शेतकऱ्याचं जे नुकसान झाले

म्हणजे गाळमुक्त शिवार गाळयुक्त म्हणजे जमीन जी आहे त्या माध्यमातून आपण त्यांना मदत करणार आहोत रॉयल्टी घेणार नाही कुठलंही काही घेणार नाही त्यांना आपण मदतीला माध्यमातून आहोत आणि त्याचबरोबर कॅश मध्ये आपण हजार देणार आहोत आता हे तरी गोष्ट येत नाही पण आमचे जे सर्वे सर्व्हर आहेत जे टीम आहे शासनाची ती सर्वे करते आहे थोडंफार कमी जे झालं तरी आपण ते बेर करू शकतो निकषाप्रमाणे त्याचे त्याचे जे निकष आहेत किती एका गुड्याला एका हेक्टरला एवढे दिलेलं आपण त्या हेक्टरच्या मर्यादेमध्ये आपण झाला नाही शेळ्या आणि कोंबड्याचा विचार विचार आहे शेतकऱ्याकडे कुठे शेळ्या शेतमधुरा कशाची शेती नाही ते शेळ्या म्हणून शेळ्याचा विषय काढला माझ्याकडे

त्यात आणखी तर काय बहुतेक आता वाढ होणार आहे काही जनावरांची लोजी राहिल्या होत्या काही आता काही बहुतेक मला वाटतं जरा थोडंफार वाढेल म्हणजे आढाव बैठक तुम्ही गेले गेले कीच बैठक आढाव बैठक तीच बैठक आहे नाही फळ ऊसाच्या ह्या पहिल्यांदा आपण आगवा पडला ऊस आणि भवन गेला ऊस याची सर्वेकरण सांगितले त्याच्यावर वेगळं विचार शासन करणार आहे फळबागाच्या माध्यमात यश पत्र काढलेलं आहे फळबागा सर्वे करायला आपल्याकडे आणि ड्रॅगन फ्रूट आहे फळपई आहे द्राक्ष आहे तो विषय गेल्या अनेक वर्षापासूनचा विषय तो टेक्निकल विषय थोडा त्यावर पुन्हा एकदा सातारा विनंती पण धरलं जात नाही हे वाचत

नाही त्यांनी खुलासा केलेला आहे त्याचा खुलासा पण आलाय त्यामुळं त्या पुन्हा खुलाची गरज नाही त्याच्यावर नाही त्यांनी खुलासा केला आहे त्यामुळे बोलणं बरोबर नाही ते शिंदे मंत्री आहेत वडिले आहेत मला मी बोलणं बरोबर नाही ते कुठलेही काढलं जाणार नाही नाही जाणार नाही त्याच्या कारवाई होईल बँकेवर बँकेवर कारवाई होईल शेतकऱ्यांना तक्रार करावी बँकेवर कारवाई होईल नाही वरून सूचना आणलेच आहे मुख्यमंत्री स्वतः घोषणा केली त्यामुळे मी बोलण्याचे उचित वाटत नाही ते बँक चलते हो वो इतनी सेम जैसे तेरे अपने देखा थोड़ी प्याज का मैकेलाय। पर जो लोकसभा भर पे अली आता है सरकार को, चला हाथ लगता है लारने मैकेल। मेरे मदद सर सरगटा है क्या पानी? सर सरगट साहिब जाना। मुख्यमंत्री घोषणा उज्जैन लगी थी। मिनिमम तेवढं सांगितलं आपण मिनिमम तेवढं दिलं दिलं जायला सांगितलं आपण मॅक्झिमम त्याच्यानं शिवाव सर्व प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी तक्रार करावी कलेक्टर कडे

मला तर असं वाटत नाही आम्ही आम्ही सैनिकच आहोत लढा नेहमी तयार राहतो त्याच्यामुळे जेव्हा केव्हा लागेल तेव्हा व्यूरचना तुम्हाला सांगायची मला वाटत नाही गरज आहे आता महायुती सोबत राहावं अशी आमची इच्छा आहे वर जसं चाललं सरकार तसं खालीही चलावं असं आमची इच्छा आहे आमच्याकडून त्याला खुलं ऑफर आहे की ज्या पद्धतीनं वरून दोन्ही उपमुख्यमंत्री दो मुख्यमंत्री काम करत आहेत त्याच पद्धतीनं हे काय कार्यकर्त्यांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम करावं त्यासाठी आम्ही एक हात पुढे करतोय त्यांनी हात स्वीकारायचा का त्यांच्या हातातला विषय पण आमच्याकडे नगरपालिका आम्ही समन्वय समिती रोज घोषित करतोय त्या समन्वय समितीला अधिकार असतील त्यांनी जाऊन चर्चा करावी आमची इच्छा आहे की सगळे मिळून लढावं आणि या ठिकाणी आपण महायुतीचा झेंडा पडतावा अशी आमची इच्छा नाही अजून महायुतीचा त्यांनी काय करावं त्यांचा विषय पण अजून महायुती निर्णय व्हायचा आहे युती करायची की नाही ठरल्यानंतर मग त्यांचा उमेदवार आमचा उमेदवार असेल आज तर मला वाटतं आम्ही माहिती म्हणूनच आम्ही विचार करतोय

पूर्ण शिवसेना असेल आम्ही असू आम्ही तिघे मिळूनच निवडणुका जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील तिघे मिळूनच लढावं सीट शेअरिंग करावी कोण उमेदवार राहील हे ठरवावं बसून आणि मग लढावं अशी आमची इच्छा आहे आमच्याकडून तर आम्ही हे एका पुढे केलेलं आहे शेवटी घ्यायचं का नाही त्या दे त्यांचे वर ठरवतील किंवा सांगतील आम्हाला वर्ट तेच सांगितलं की खाली सुद्धा तुम्ही मिळूनच करा असं आम्हाला सांगितलेलं कालच

तुझी गरज आहे जिल्हाय माझा माझं घर आहे जिल्हा आहे मला तुम्हाला हे अवसाद डेव्हलप होत हे दाखवायचं हॉस्पिटल शंभर फेडचं होत आहे बाजूला बघा बिल्डिंग होते, होते, होते न्यायालय झालंय बस स्टँड झालंय बसस्टँड महाराजामध्ये दोन नंबर लागले माझी इच्छा तुम्ही आपण येऊन बघावं अभिमन्यू तुमचा अभिमन्यू काम करतोय का नाही बघावं म्हणून तुम्हाला बोलून उड्डापूर होणार आहे डीपीआर तयार होत आहे उड्डाणपूल होणार होणार आहे का शेवटी असं मी नाही सांगणार आपलं पण लगेच होऊ शकतो कस तयार आहे उड्डापूर होणार आहे एवढं नक्की